नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आतापर्यंतच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मनापासून आभार. जे नवीन व्ह्युअर्स आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज मगाशी हळदीकुंकाला गेले होते आणि दोन मैत्रिणी भेटल्या बरं का, आणि त्या मैत्रिणी थोड्या भावनिक बोलत होत्या. दोघींची मुलं परदेशात होते आणि एक जण म्हणाली, नको रे बाबा, मी जाऊन आले परदेशात, आपलाच देश बरा. आणि दुसरी म्हणते, काय माहिती या जन्मात तरी मला मुलगा तिकडे बोलवतो की नाही, मला त्याचं घर, परदेशातील घर बघायला मिळते की नाही. दोघी थोड्याशा भावनिक झालेल्या होत्या. तेव्हा आज त्याच विषयावर मला बोलायचं आहे. जेव्हा आपण पै पै साठवतो, मुलांना उच्च शिक्षण देतो, मुलं उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जातात आणि मग तिथेच नोकरी लागते, मुलं तिकडे सेटल व्हायला बघतात आणि तिथले छान छान फोटो पाठवतात आणि व्हिडिओ पाठवतात. तेव्हा आईवडिलांना वाटणं साहजिक आहे की आपला मुलगा तिकडे कसा राहतो आहे, काय करतो आहे, त्याचं घर कसं आहे, ही उत्सुकता असते. कितीही व्हिडिओ बघितला तरी त्यांना वाटत असतं की याची देही याची डोळा हे सगळं बघावं, आणि त्यात काहीही चुकीचं नाही बरं का. पण थोडंसं मला पालकांना सांगावं असं वाटतं की जेव्हा परदेशात जायची जेव्हा इच्छा असते तेव्हा मुलांनासुद्धा सेटल होऊ द्यावं, त्यांची आर्थिक घडी थोडीशी बसली पाहिजे. कारण आपल्याला वाटतं की तिथे खूप आपल्या मुलाला खूप पगार मिळत आहे, पण तो पगार तिथल्याचसाठी पुरतो. त्याला थोडं सेटल होऊ द्यावं, त्याचं घर कसं आहे ते बघावं आणि मग आपण जायचं नियोजन करावं. एकतर इतक्या लांब जाण्यासाठी आपण आर्थिक आपली पण आर्थिक म्हणजे म्हणतात ना तरतूद असायला पाहिजे. आणि मेन म्हणजे शारीरिक, आपल्या इथलं वातावरण, इथलं हवामान आणि तिकडचं हवामान हा खूप मोठा त्यामध्ये फरक आहे. आपल्या शरीराला तिथलं हवामान सूट होईल की नाही, कुठल्या ऋतूतलं सूट होईल, हे त्याचं नियोजन तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. मुलांनीसुद्धा आईवडिलांना आपल्या कुठल्या इथला कुठला म्हणजे तिथला कुठला ऋतू सूट होईल आईवडिलांना हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अति थंडीमुळे काही जणांना संधिवात असतो, दमा असतो, फुफ्फुसाचे आजार असतात किंवा सर्दी खोकलाचा ताप जो टोकाला तिथल्या थंडीमुळे टोकाला जाऊ शकतो. तेव्हा शारीरिकदृष्ट्यासुद्धा सक्षम असणं गरजेचं आहे. आर्थिकदृष्ट्या झालं, शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे, हे पालकांना सांगणं आहे. तसंच भारतामध्ये आपल्याला कसं असतं की बाहेर फिरायला जायचं असतं तर उठसूट आपण बाहेर जाऊ शकतो का, तर आपल्या इथे एक ट्रान्सपोर्ट इझिली अवेलेबल असतं. परदेशात मात्र स्वतःची कार किंवा दुसरी कार अफोर्ड करायची तर बऱ्यापैकी खर्च येतो. ह्याचासुद्धा आर्थिकदृष्ट्या विचार केला पाहिजे.
हा आर्थिक नियोजन झाला भाग झाला. तसंच भारतामध्ये आपण सगळ्या कामाला आपल्याकडे नोकरचाकर असतात, परदेशात मात्र कामाला नोकरचाकर नसतात, स्वतःची कामं स्वतःच करावी लागतात. तर ह्यासाठी सुद्धा शरीर आपलं सुदृढ ठेवलं पाहिजे. कारण जर मुलगा असून किंवा लेक जावई जर नोकरी करत असतील तर आपला बोजा त्यांच्यावर पडता कामा नये. आपणही त्यांना कामामध्ये हातभार लावायलाच पाहिजे, तरच आपलं राहणं त्यांना सुसह्य होऊ शकतं. हे माझं आपलं सांगणं आहे बरं का, की आपण शक्यतो आपण कोणावर असं डिपेंड राहायचंच नाही आहे, तर आपण आपलं छानपैकी स्वतःला सक्षम सुदृढ ठेवायचं आहे. आर्थिक झालं, शारीरिक झालं, मानसिक झालं आणि सगळ्यात म्हणजे आपल्याला एवढा मोठा प्रवास झेपेल का, कुठल्या ऋतूत जायचं, आपण त्या तिथल्या ऋतूप्रमाणे आपण कपडे घालायची तशी तयारी ठेवली पाहिजे. एकावर एक म्हणतात ना, कपडे खूप घालायला लागतात तिथे, का तर सर्दी थंडीपासून आणि सर्दीपासून जर बचाव करायचा असेल तर ते कपडे घालणं गरजेचं आहे. तसंच सतत तुलना करायची नाही की आपल्याकडे हा भाव आहे, तिकडे असा भाव आहे, आणि असं जर तुम्ही सारखं करत राहिला तर तुम्ही तिथे काहीच एन्जॉय करू शकणार नाही. तेव्हा सतत तिथल्या आर्थिक ह्याच्यामध्ये इथे स्वस्त मिळतं तिकडे महाग मिळतं हा विचार नाही, जे मिळत असेल ते खायची तयारी ठेवली पाहिजे, तरच तुमचं तिथलं राहणं सुखकर होईल. आता मला मुलांना सांगावंसं वाटतं बरं का, की मुलांनीसुद्धा आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. कारण आईवडिलांनी पै पै करून तुम्हाला पाठवलेलं असतं. त्यांनाही वाटतं ना की आपण आपल्या मुलाचं यश बघावं, चढती कमान बघावी, त्याचं घर बघावं, त्याचं वैभव बघावं. तेव्हा मुलांनीसुद्धा आईवडिलांना जास्त ताण न ताणता जेव्हा तुमची नियोजन होईल तेव्हा लगेच बोलून बोलून घ्यावं आणि सगळीकडचा तो आजूबाजूचा जो प्रदेश आहे तो फिरवून आणावा. कारण काय होतं माहिती आहे का, आईवडीलसुद्धा वयाने थकलेले असतात, न जाणो ह्यातलं मागं पुढं कोणीतरी गेलं तर सगळंच मनात राहून जाईल आहे. तेव्हा तुमची आर्थिक घडी जशी बसेल तेव्हा लगेच तुम्ही तुमच्या आईवडिलांना पालकांना बोलून घ्या आणि परदेशातलं राहणं त्यांचं सुखकारक करा. असं दोघांनी जेव्हा सामंजस्य दाखवाल तेव्हा आईवडिलांना आणि मुलांनासुद्धा परदेशवारी ही सुखकारक ठरू शकते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.